नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब मुख्य परीक्षेचा दिनांक 5 नोव्हेंबर 2023 साली झालेला आपला पेपर क्रमांक 2 सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे इतिहास म्हणजे हिस्ट्री संबंधित महत्त्वाचा असा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण इतिहासाशी संबंधित महत्त्वाचे असे 10 प्रश्न जे विचारण्यात आले होते या पेपरमध्ये, तर ते जे आहेत तर ते प्रश्न आज आपण ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या आगामी येणाऱ्या मुख्य परीक्षेसाठी कंबाईनच्या अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या इतिहासच्या प्रश्नासंबंधित आपला हा प्रश्न पहिला. तर 71 ते 80 हे जे आहे तर ते इतिहासाशी संबंधित प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक 71 तुम्ही इथे पाहू शकतात. खालील विवरणावरून क्रांतिकारक ओळखा. तर आता इथे क्रांतिकारकाशी संबंधित आपल्याला 4 विधाने दिलेली आहेत, तर ते कोणत्या क्रांतिकारकाशी संबंधित आहेत आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर पहिलं विधान काय आहे, पुणे जिल्ह्यातील ते गदर पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते होते. त्याप्रमाणे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी ते अमेरिकेला गेले. लाहोरच्या तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली आणि लाहोर कटात त्यांचा सहभाग होता. तर कोण होते ते, तर विष्णू गणेश पिंगळे. तर हे जे आहे तर ते लाहोरच्या तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली होती आणि लाहोर कटमध्ये त्यांचा सहभाग होता आणि पुणे जिल्ह्यातील गदर पक्षाचे कार्यकर्ते होते. आणि त्यांचं इंजिनिअरिंग कोणतं, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी शिक्षण घेण्यासाठी ते अमेरिकेला देखील गेले होते. गदर पार्टीचे हे म्हणजे त्या कार्यकर्ते होते, लक्षात घ्या, गणेश पिंगळे. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 72. आता इथे काय दिलं आपल्याला, समाज सुधारकांनी केलेल्या कार्यविषयीच्या जोड्या लावा. आता समाज सुधारकांची नावे दिलेत आणि त्यांनी केलेलं कार्य इकडे आपल्याला दिलेले आहे, तर योग्य जोड्या लावायचेत. तर पहिल्यांदा काय दिले, गोपाळ हरी देशमुख. तर गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी ज्यांना आपण म्हणतो, तर ते जे आहेत तर त्यांनी लक्ष्मी ज्ञान ग्रंथाचे जे आहे तर ते लेखन केलेले आहे. कोणी, गोपाळ हरी देशमुख यांनी. त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी भावार्थ सिंधू ग्रंथाचे लेखन केलेले आहे. बेहरामजी मलबारी यांनी सेवा सदन संस्थेची जी आहे तर ती स्थापना केली, स्थापनेत त्यांचा सहभाग होता बेहरामजी मलबारी यांचा. आणि विष्णुशास्त्री पंडित जे आहेत तर त्यांनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळी सभेची जी आहे तर ती स्थापना केलेली दिसते. याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर 1ला 2, 2ला 1, 3ला 4 आणि 4ला 2 3, म्हणजे ह्याप्रमाणे 2 1 4 3 हे आपल्याला ऑप्शन 3 मध्ये दिसत आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73.
तर 17 ऑगस्ट 1932 रोजी दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देणारा जातीय निवाडा कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानाने केला होता? तर आपल्याला माहिती आहे जाती निवाडा जो आहे तर तो 17 ऑगस्ट 1932ला झालेला होता. तर यामध्ये जर पाहिलं तर त्यावेळेस जे आहे तर ते ब्रिटिश जे पंतप्रधान होते तर ते कोण होते? रॅमसे मॅकडोनाल्ड. कोण होते लक्षात घ्या, रॅमसे मॅकडोनाल्ड जे आहे तर त्यावेळेस जे आहे तर त्यांनी जो आहे तर तो दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देणारा जो आहे तर तो यांनी जाहीर केलेला होता. म्हणजे दुसरी जी तुम्ही जर पाहिली लंडनची गोलमेज परिषद होती त्यावेळी जे आहे तर ते जाती निवाडा झालेला होता तिसऱ्या. तर त्यांनी जे आहे तर ते स्वतंत्र मतदारसंघ देणारा जो आहे तर तो जाहीर केलेला होता रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी. त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे महात्मा गांधीजींनी उपोषण धरलं होतं आणि नंतर मग त्यांच्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांमध्ये महात्मा गांधी आणि त्यांच्यामध्ये जो आहे तर तो एक पुणे करार झालेला होता या संबंधित. म्हणजे याचं योग्य आन्सर असणार रॅमसे मॅकडोनाल्ड. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 74, वृत्तपत्राविषयीच्या जोड्या लावा. तर आता इथे ABCD अशी 4 वृत्तपत्र आहेत आणि इकडे आपल्याला त्यांची नावं दिली, म्हणजे लेखकांची नावे आणि त्यांचे इकडे जे आहेत तर ते वृत्तपत्र दिलेले आहेत. तर कृष्णाजी रानडे, तर त्यांचं जे होतं तर ते ज्ञानप्रकाश म्हणजे संस्थापक ते आहेत, नंतर चालवायला विविध लोकांनी घेतलेलं होतं ते. तर कृष्णाजी रानडे हे सुरुवातीला होते त्याचे संपादक ज्ञानप्रकाशचे. त्यानंतर वीरेश्वर छत्रे किंवा तात्या छत्रे त्यांना आपण म्हणतो, वीरेश्वर छत्रे, त्यांचं जे आहे तर ते ज्ञानसिंधू होते, लक्षात घ्या, ज्ञानसिंधू, तात्या छत्रे किंवा वीरेश्वर छत्रे लक्षात ठेवा. श्रीपतराव शिंदे हे जे आहे तर ते जर पाहिलं तर विजयी मराठा, ब्राह्मणेतर विरोधी जे आहे तर ते वृत्तपत्र होतं त्यांचं, श्रीपतराव शिंदे यांचं विजयी मराठा. त्याप्रमाणे मुकुंदराव पाटील यांचं दीनमित्र होतं. म्हणजे याप्रमाणे जर पाहिलं तर 4 3 1 2 याप्रमाणे या जोड्या योग्य असतील, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. लक्षात घ्या, ब्राह्मणेतर वृत्तपत्रे चळवळीत महत्त्वाची जी 12 जी वृत्तपत्रे होती, ज्यांना शाहू महाराजांनी देखील काही वृत्तपत्रांना मदत केली होती, तर त्यामधली जी 12च्या 12 वृत्तपत्र कोणी आणि कुठे स्थापन केली हे देखील तुम्ही लक्षात घ्या, कोणी आणि कुठे सुरू केली होती हे पाठ करून जावं, कारण पुढील परीक्षेमध्ये तुम्हाला इतर काही वृत्तपत्रांवरती अशा जोड्या लावा विचारू शकतात. तर लक्षात घ्या, हे ब्राह्मणेतर चळवळीतील मुख्य वृत्तपत्र तुम्ही पाठच करून जावा. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 75, इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाज सुधारकाने लिहिलेला आहे? तर लक्षात घ्या, हा जो लेख आहे तर तो गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिला होता. त्यांनी म्हटलेलं होतं की इंग्लिश राज्यात पोटभर अन्नसुद्धा आम्हाला मिळत नाही, असा त्यांनी एक लेख लिहिला होता सुधारकमध्ये. तर ते गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 76, 20 जुलै 1924 रोजी स्थापन झालेल्या बहिष्कृत हितकारणी सभेच्या कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी खालीलपैकी कोण होते? तर लक्षात घ्या, ही बहिष्कृत हितकारणी सभा जी आहे तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केली होती आणि त्याचे जे कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी होते तर कोण होते ते? तर सीताराम शिवतरकर. ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर सीताराम शिवतरकर हे त्याचे बहिष्कृत हितकारणी सभेचे कार्यकारी मंडळाचे ते सेक्रेटरी होते, सीताराम शिवतरकर, ऑप्शन 3 मध्ये दिले. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 77. तर काय दिले आपल्याला इथे? डिप्रेस्ड क्लासेस मिशनच्या संबंधी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर आता याची स्थापना आपल्याला माहिती आहे 1906 मध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांनी जे आहे तर याची सुरुवात केली होती. तर अविधान काय दिले आपल्याला इथे? तर अस्पृश्यांना नोकऱ्या मिळवून देणे, तर बरोबर आहे, अस्पृश्य समाजातील जे काही लोक आहेत त्यांना नोकऱ्या मिळवून देणे हे विधान जे आहे तर ते डिप्रेस्ड क्लासेस मिशनशी संबंधित आहे. त्याप्रमाणे सार्वजनिक धर्माची शिकवण देणे हे देखील त्यांच्याशी संबंधित आहे. आणि अस्पृश्यांसाठी शाळा म्हणा किंवा उद्योग, दवाखाने आणि वसतिगृह स्थापन करणे हे देखील जे आहे तर त्यांचं जे आहे तर ते ध्येय किंवा उद्देश म्हणता येईल त्यांचा, हे देखील त्यांच्याशी संबंधित आहे. आणि अस्पृश्यांसाठी राजकीय संघटना, तर राजकीय संघटना स्थापन करणे असं काही त्यांचं ध्येय किंवा उद्दिष्ट नव्हतं. म्हणजे अ ब क जी आहे तर ती त्यांच्याशी संबंधित आहेत, पण ड जे आहे तर ते चुकीचं आहे. म्हणून आपलं आन्सर काय असेल तर फक्त अ ब क जी आहे तर ती विधाने बरोबर आहेत. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल ऑप्शन 3. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. गव्हर्नर रिचर्ड टेम्पलने कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख the most dangerous man असा केला होता? तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा उल्लेख त्यांनी केला होता मोस्ट डेंजरस मॅन म्हणून. कोणी? गव्हर्नर रिचर्ड टेम्पल हे जे होते गव्हर्नर, त्यांनी the most dangerous man म्हणून न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा असा उल्लेख केलेला होता, मोस्ट डेंजरस मॅन, लक्षात ठेवा. आता इतर जे पर्याय आहेत महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस त्यांच्याशी संबंधित असे कोणी उद्गार जर केले असेल तर ते तुम्ही पाठ करून जावा, कारण ह्या पर्यायातल्या ह्याच्यावर तुम्हाला देखील प्रश्न विचारू शकतात. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 79. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर आता ए बी सी डी इकडे आणि इकडे त्यांच्याशी संबंधित काही विधाने दिलेली आहेत, तर यापैकी चुकीची जोडी आपल्याला इथे निवडायची आहे. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा काय दिलं आपल्याला इथे? सर सय्यद हुसेन संयुक्त भारतीय देशभक्त संघाची स्थापना. तर हे पहिलंच जे आहे तर ते चुकीचं आहे. संयुक्त भारतीय देशभक्त संघाची स्थापना जी आहे तर चुकीचं आहे, कारण ते जे आहे तर ते सर सय्यद अहमद खान यांनी केलं होतं. कोणी? सर सय्यद अहमद खान यांनी जे आहे तर ती कधी केली ती? 1888ला. लक्षात घ्या, 1888 साली संयुक्त भारतीय देशभक्त संघाची स्थापना सर सय्यद अहमद खान यांनी केली होती, सर सय्यद अहमद हुसेन नाही, म्हणून हे चुकीचं आहे. त्याप्रमाणे तुम्हाला ब मध्ये काय दिलेलं आहे?
W W Hunter. तर हंटर डब्ल्यू डब्ल्यू हंटर जे होते तर त्यांनी भारतीय मुसलमान या ग्रंथाचे लेखन केलेले आहे, तर हे योग्य आहे. त्याप्रमाणे थिओडोर मॉरिसन यांनी अलीगड कॉलेजचे प्राचार्य जे आहे तर ते होते, बरोबर आहे. आणि त्याची स्थापना देखील सर सय्यद अहमद खान यांनीच केली होती. त्याप्रमाणे रहमत अली जे आहे तर त्यांनी काय केलं तर मुस्लिमांच्यासाठी स्वतंत्र राष्ट्राचे नाव पाकिस्तान असे सुचवले होते पहिल्यांदा, कोणी? रहमत अली यांनी. म्हणजे हे BCD जे आहे तर ते तीन योग्य आहेत, फक्त पहिलं सर सय्यद अहमद खान असं पाहिजे होतं, बाकी तीन जे आहेत तर ते योग्य आहेत. म्हणजे आपल्या याचा आन्सर काय असणार? चुकीची जोडी फक्त काय, फक्त ए जे आहे तर ती चुकीची जोडी आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर इतिहासावरील आपला हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 80. तर काय दिले आपल्याला? जोड्या लावा. आणि इथे आपल्याला म्हणजे इथे आपल्याला नावं दिलेली आहेत वृत्तपत्रांची आणि त्याच्याशी संबंधित व्यक्तींची नावे पुढे दिलेली आहेत, तर त्याच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर आता इथे पहिल्यांदा जर तुम्ही पाहिलं तर प्रभाकर हे जे आहे तर ते भाऊ महाजन यांचं आहे साप्ताहिक. त्यानंतर सुधारक जे आहे वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकरांचं 1888मध्ये सुरू केलेलं होतं. त्यानंतर जनता समता प्रबुद्ध भारत ही जी आहे तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहेत. आणि महाराष्ट्र धर्म जे आहे तर ते आचार्य विनोबा भावे यांचं आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर 1ला 4, 2ला 3, 3ला 2 आणि 4ला 1, मग 4 3 2 1 याप्रमाणे ह्या जोड्या योग्य आहेत. ऑप्शन 3 मध्ये दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला MPSC combine गट ब चा मुख्य परीक्षेचा दिनांक 5 नोव्हेंबर 2023 साली झालेला आपला हा पेपर 2 सुरू आहे. तर त्यामध्ये इतिहासचा भाग आपण इथे आज पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे इतिहासाशी संबंधित 10 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.